ए अव्यान.
मला कसं वाटलं? माझा.
नाही परवडले पण शूज आपल्याला. चला लवकर. हा हा हिरो आता कसं छान दिसतोय ना बाबा माझा. दादा नाही आला?
दादा आहे ना, खेळणी घेतली ना प्रिन्सला, अव्यानला.
हा. काय?
खेळणी खेळत बस.
ते तर लहानच एक.
झालं खेळून दे ना. स्पायडरमॅन आहे.
चलो, तुला पुढे यायचं, पुढे बसायचं. चलो, मोठ्याने बोल.
हे अटकलं.
मोठ्याने. काय अटकलं? आमची आमची राखी अटकली. चला, आता आम्ही निघालो डीमार्टला.
मस्त.
मस्त बोलल्या तू. दाखवले टीचरला? दाखवले का? आता किती दिवस ठेवणार तू? बापरे. इकडे का जातोय आपण?
टाकली 9 आहे ना माई?
हा, 9.
हो, 9 आहे.
त्यातल्या 8 तिच्या आणि एक माझी. आता आम्ही आलो डीमार्टला. गर्दी असेल तर आम्हाला शूटिंग करायला नाही मिळणार. बघूया मग आता. ओके नाही अव्यान दादा?
बुल्लू, चल ना मग पुढे बुल्लू.
काय काय बोललास? ए अव्यान, नंतर बघ काय करायचं.
बाबा.
अरे हळू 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 हळू. किती काम करतोय मला दाखवते. तू एवढा तीन घेतला प्रशांत तिळाचं तेल. हे प्रशांतने घेतलेलं सामान आहे एवढं आणि माझं हे सामान आहे, दाखवतो तुम्हाला. हे झालं ना आपली शॉपिंग? हां, हो हिरो. गर्दी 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 गर्दी, सर्वीकडे गर्दी. हो ना. अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली आहे. आता आम्ही निघालो घरी.
अव्यान आता मला बिस्किट देणार. मॉलवरनं घरी खायच्या वस्तू घेऊन टाकल्या, ब्रश घेतल्या अव्यांनी दात घासायला.
मामा चला. तुला मामा उतरवत आहे ना, रडायला काय आलं त्याच्यामध्ये?
चला गाडीत बस.
लाडा झाला जास्त. जा गाडीत बस जा. पुढे बसायचं असतं त्याला डॅडी, त्याची जागा पुढे असते.
चल
त्यात एक हिरो नाही म्हणून बरं आहे तरी. प्रिन्स नसल्यामुळे, नाही तर आतापर्यंत दोघांची.
बाजू रे, त्याला जाऊन दे, जाऊन दे त्याला. चल सौदागर.
सरांना उचके लागतील ना.
ते सरांकडे नाही.
Hi, okay, hello guys.
पहिले माझ्याकडे कॅमेरा. Hello guys.
ए प्लीज गाड्या प्लीज.
Prince कुठेही घोडा का रे? हे बघितलं ना, अशी अशी सुरुवात होते दोघांची. आता आम्ही आलो आहे सिटी सेंटर मॉलला. आज प्रचंड गर्दी आहे मॉलमध्ये.
हा, इथे मोशी वगैरे बघा काय.
चला ना बघून घे ना इथे. प्रिन्स प्रशांत तो प्रिन्सच्या
काम झालं.
काय घ्यायचंय?
आणि गार्डन मधलं आहे काय?
हा बसवंत आहे ते. हा
328 का? जशी काय 328 घेऊ का?
एक,
दोन्ही मिळून.
हा दोन, एक एक वेगवेगळे घे.
हे नाही हे.
हे घे, हे ते ठेव. हे कितीला आहे? हे घे, ते ठेव, हे घे, हे घे. चला निघा.
काय आलं?
मी गेलो तर मग 10 रुपयाला भेटलेलो.
मग आता मॉलला आलेत ना ते, विचारा त्यांना का हो?
हे मी काय घेतलं?
तिथे 10लाच आहे चॉकलेट
आपण हनी गार्डनला हे केलं होता मामा.
होते ना. हा.
आपण टाइम झोनला जायचं.
आहे मी इथेच आहे.
चलो टाइम झोन.
हो, मग जाऊन टाइम जाऊन जा.
अरे इकडे जायचंय.
नाही पावा बाई.
गर्दी गर्दी बघा किती आज.
बस ना, ए चल बस ना. हे तर पुढे हे बघ ना.
तो मग कुठे गेला? कुठे बसला?
अरे साईडचं नको ओढू. हा, जाऊन दे आता. आवेला उतरू का?
नाही नाही, राहू दे.
टाका हे पटापट टाका.
अरे धरा, पकडा पकडा पकडा.
टाक सर्व, टाका पटकन सर्व.
Finish finish finish.
हा चला.
चलो चलो, बाहेर निघलो.
ऍक्सिलेटर पाहिजे ना.
पाहिजे नाही.
एक्सिलेटर आहे का ते?
आहे बेटा.
ये, आला आला, एक आला, एक आला.
काय?
तिकिटांचा बंडल आहे.
झालं का?
हे घ्या का?
हे काय? नाही आलं. तुला जजमेंट आली पण चालवायची आता. तो बरोबर काढतो त्याचं पण गाडी. आत्ता आम्ही आलो आहे खादिमला. आहे साईज याची? हा.
त्याला सातच लागेल ना?
काय माहिती नाही.
बघून घे तू एकदा, काय आम्हाला काय कळत नाही त्यातलं. ते काय गळ्यात पडायचं काम नको.
हा, वेल. हा? नाही, यात कलर नसेल श्वेता. ठीक आहे, जाऊ दे ना, काय फरक पडतो.
हा करते.
हे तुझे आहे ना?
मग तो
आणि माझे कुठे? माझे नाही, 9 नंबर आहे. हे माझे.
इकडे ना? हां.
ए, शांत बसा जरा, चांगलं.
हा?
9 नंबर ते माहिती.
फायनली गाडी घेतली आहे. ग्रँडपा माझे सेम टू सेम आहे.
ग्रँडपाचे नाही येते, मामाचे. ग्रँडपा.
मामा आणि मी सेम सेम. मामा माझा.
ग्रँडपाला चप्पल घेतली आहे.
हा किती आहे?
आणि ते मला पुढे बसून नाही देत.
एक अजून ठेव ना, थांब ना एक मिनिट.
हा, हे घ्या.
नाही.
हे हे, हे, दादा.
ये लो रडकू, हमेशा रोता रहता है. आता असं चालत चल का.
खुश खुश का?
असाच बसा बेटा.
ते बघ, माझा बघ ना. हा बा, अजून एक टाकला यांनी, हा बा.
नाही परवडले पण शूज आपल्याला. आम्ही खादीमध्ये शूज घेतले तर आम्हाला तिथे स्कीम होती, एक घेतला तर 50% आणि तीन घेतले तर 70% ना. ऑगस्टला आम्हाला स्कीम खूप छान परवडली, हो की नाही? किती झालं पूर्ण बिल?
2300.
2300 मध्ये पाच पाच घेतलेत ना आपण शूज?
कुठे बिल?
हो, चार, हा, पाच जोड घेतले, म्हणजे चार शूजचे जोड आणि एक चप्पल.
परवडलं का जाऊन?
चला, आता आम्ही निघालो घरी. बाय.
बरं आलं तुझ्या.
आणि आमच्या आव्याने पण शूज घेतले ना बाबू? आव्याने घेतले, प्रिन्सने घेतले, प्रशाने दोन घेतले, ग्रँडपाला एक घेतला. बाहेर बसूया. ओलं इथे नाही, ओले झाले. चल आतमध्ये चल. आहे का संपलंय? वेडे मुलं आहेत का तुम्ही दोघं? खूपच टचकायचं. हंगर केअर तंदूर बाईट्स, तिथे अमृतसरी चाप, मलाई चाप, पंजाबी चाप, मोमोज वगैरे मिळतात. तर आम्ही मलई सोया चाप मागवलाय आणि
मोठी आहा.
हा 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 हा. अव्यान, तुला काय खायचं बेटा?
हे घ्यायचं मला.
काय घ्यायचं? हे काय? त्याचं नाव असेल ना त्याला काहीतरी.
चॉक.
काय चॉक?
चॉक नाही रे, चाप.
चाप, चाप.
चाप.
सोया चाप.
सोया चाप मी घेणार.
तू घेणार आहे? तू आता राईस खाल्ला ना?
मला
तुझं पोट नाही भरलं का? नाही.
माझं पण नाही भरलं.
मध्ये एवढा खेळलं, पोटच खाली आलं.
हा, I गुच्ची.
कसं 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 एरोप्लेन उडला.
आणि माझं कसं वाटलं?
माझा.
व्हेरी गुड. ठीक आहे ना.
मम्मीची पेट राहू ना.
मागवलंय. छान आहे.
मम्मा, मी हा
यार, जेवण करतो ना. बंद कर, 2 मिनिटं बंद कर.
डॅडी.
तू जेवण कर पटकन.
डॅडी.
हा.
मी हा क्लास नाही लावणार, मी स्केटिंगचा लावणार.
स्केटिंग.
तू पहिले जेवण कर.